या व्हिडिओमध्ये डिमेन्शिया ह्या आजाराबद्दल मी बोलणार आहे. डिमेन्शिया म्हणजे विसर पडणं किंवा स्मृती जाणं. हा आजार म्हाताऱ्या लोकांमध्ये किंवा ओल्ड एजमध्ये कॉमनली दिसून येतो. तुम्ही बघत असाल, बऱ्याच घरामध्ये म्हातारी लोक असतात, आजी आजोबा असतात, त्यांना स्मृती जाणं, विसर पडणं अशी लक्षणं दिसून येतात. ह्याला डिमेन्शिया असं म्हणतात. तुम्हाला माहिती आहे का, डिमेन्शिया हा आजार तुम्ही प्रिव्हेंट करू शकता. मी तीन अशी पोषक तत्व किंवा तीन अशी न्यूट्रिएंट्स बद्दल सांगणार आहे, त्याची कमतरता तुम्हाला असेल तर पुढे जाऊन डिमेन्शिया आजार होऊ शकतो. सो पहिलं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे vitamin B twelve. B twelve हे आपल्या मेंदूसाठी आणि आपल्या नसांसाठी खूप महत्वाचं आहे. सो आपल्या मेंदूतून ज्या काही नसा निघतात त्यांचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला बी ट्वेल्वची गरज असते. आणि बी ट्वेल्वची कमतरता ज्यांनाही असते त्यांना मेंटल कन्फ्युजन, लो कॉन्सन्ट्रेशन म्हणजे कॉन्सन्ट्रेशन कमी होणं आणि मेमरी लॉस अशी लक्षणं दिसून येतात. आणि ज्यांनाही लॉंग टर्म व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असते त्यांना पुढे जाऊन डिमेन्शिया हा आजार होऊ शकतो. त्यानंतर दुसरं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे omega three fatty acids. So आपलं ब्रेन जे आहे सिक्स्टी पर्सेंट फॅट्सने बनलेलं आहे. सो आपल्या ब्रेनसाठी हेल्दी फॅट्सची आपल्याला गरज असते. ओमेगा थ्री हे ब्रेन डेव्हलपमेंट आणि फंक्शनसाठी गरजेचं असतं. ज्यांनाही ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सची कमतरता आहे त्यांना ब्रेन एट्रोफी हा आजार होतो, म्हणजे ब्रेनची साईज कमी होते आणि पुढे जाऊन मेमरी लॉस, डिमेन्शिया किंवा अल्झायमर सारखे आजार होऊ शकतात. तिसरं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे झिंक. आपल्या ब्रेनमध्ये न्यूरॉन्स असतात. आपल्या शरीराचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी हे न्यूरॉन्स एकमेकांशी बोलत असतात किंवा कम्युनिकेट करत असतात. तर हे न्यूरॉन्सचं कम्युनिकेशन व्यवस्थित चालण्यासाठी झिंकची गरज असते. त्यासोबतच लर्निंग प्रोसेस म्हणजे नवीन गोष्टी शिकण्यासाठी किंवा मेमरीसाठी किंवा स्मृती व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला झिंकची गरज असते. म्हणूनच ह्या तिन्ही व्हिटॅमिन्सची जर तुम्हाला कमतरता असेल तर पुढे जाऊन डिमेन्शिया हा आजार होऊ शकतो. ही तिन्ही पोषक तत्व कुठल्या कुठल्या अन्नपदार्थांमध्ये अवेलेबल असतात त्याबद्दलची डिटेल माहिती मी कॅप्शनमध्ये लिहिली आहे.